नमस्कार, B L W न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आज एका सत्य कथेवर भाष्य करणार आहोत. सांगली जिल्ह्यातील आटपाड येथे परवाला जी घटना घडली ती घटना अतिशय विदारक आहे आणि त्या घटनेचं गांभीर्य निश्चितच मोठं असल्यामुळे त्या घटनेवर आपण बोलणं गरजेचं आहे, ज्यातून एक चांगलं समाजमन काहीतरी बोध घेईल असं आम्हास वाटतंय. आटपाड या गावामधले धोंडीराम भगवान भोसले हे खाजगी शाळेतील शिक्षक. त्यांच्या मुलीचं नाव साधना भोसले. दहावीला ज्या मुलीला ऐंशी टक्क्याच्या वर मार्क्स आहेत आणि वडिलाचं स्वप्न आहे की मुलीने डॉक्टर व्हावं आणि निश्चितच त्याच उद्देशाने अकरावी विज्ञान या शाखेमध्ये प्रवेश घेऊन अतिशय चांगल्या मार्कांनी अकरावी या साधनाने उत्तीर्ण केली. पण पुढे बारावीमध्येच अगदी सुरुवातीलाच एखाद्या चॅप्टरवर चाचणी घेण्यात आली आणि त्या चाचणीमधून काही गुण कमी आले आणि हे गुण कमी आलेले वडिलांना समजल्यानंतर वडिलांनी साधनाला धारेवर धरलं. सगळ्या सुखसुविधा देऊन सुद्धा, सगळ्या गोष्टी पुरवून सुद्धा तुला मार्क्स का कमी आले? मुळात तसं तर ती काही अंतिम चाचणी नव्हती, परंतु अगदीच वर्गात झालेल्या चाचणीवर अशा पद्धतीनं वडिलांनी रिॲक्ट होणं हे थोडंसं कठीण. नुसतं ते व्यक्त झाले नाहीत तर त्यांनी साधनाचा अपमान केला. सगळ्यांच्या समोरच अगदी अपमानित पद्धतीनं बोलल्या गेलं आणि हे सहन न झाल्यामुळे साधनाने फक्त वडिलांना त्यांच्या दहावी आणि बारावीच्या गुणपत्रिकेची आठवण करून दिली. आता ही साधनाची चूक आहे का? तर निश्चितच नाही. बरं, मग इथे हा काळ आणि तो काळ असं म्हणून वडिलांना खूप राग आला आणि वडिलांनी रागाच्या भरामध्ये जवळ पडलेला लाकडाचा खुंटा घेऊन त्या खुंट्याने साधनाच्या डोक्यावर सपासपा वार केले. वार एवढे गंभीर होते की ती रक्ताच्या धारोळ्यात पडली. तिला दवाखान्यामध्ये घेऊन जरी गेलं तर त्याला वेळ झाला. डॉक्टरांनी साधनाला मूर्त घोषित केलं आणि साधना संपली. मुळामध्ये हा विषय इथं संपतो का? इथं फक्त साधना संपते, पण साधनासारखी असंख्य स्वप्न पाहून जगणारी अनेक साधना आज संपल्या जात आहेत. यावर बोलणं, यावर चिंतन करणं गरजेचं आहे. साधनाच्या आईला हा मानसिक धक्का सहन झाला नाही. हा दुःखाचा डोंगर सहन न झाल्यामुळे तिने सगळी घडलेली कथा पोलीस स्टेशनला सांगितली. पोलिसांनी धोंडीराम भोसले यांना अटक केली आणि त्यांना जेल झाली आणि ते तुरुंगामध्ये आहेत. म्हणजे एकीकडं मुलगी गेली, दुसरीकडे वडील तुरुंगामध्ये आहेत. म्हणजे अगदी काही क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं, सुखाने आणि अतिशय आनंदाने जाणारा हा संसार उद्ध्वस्त झाला. यातून काय शिकणं गरजेचं आहे? यातून काही गोष्टीचा काही प्रश्न निर्माण होतात. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की धोंडीराम भोसले स्वतः शिक्षक असताना, अध्यापन कार्य करत असताना आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की विद्यार्थ्यांनी आवडीच्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर केलं पाहिजे. विद्यार्थ्यांना आम्ही मोटिवेशन देतो, मग आपल्याच घरच्या लेकराला मोटिवेशन देण्यात आम्ही कमी पडलो का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की साधनाचं साधनाची आवड कधी विचारली गेली का? तिला खरंच डॉक्टर व्हायचं होतं का? डॉक्टर व्हायचं नव्हतं तर मग दुसरं कोणतं क्षेत्र तिला खऱ्या अर्थाने जगण्यासाठी प्रेरक ठरणार होतं, याचाही विचार झाला का? हा दुसरा प्रश्न पडतो. आणि या दोन प्रश्नाची उत्तरं शोधत असताना या घटनेमधून आपल्याला पुढे बोध घेणं गरजेचं आहे. आम्हास असं वाटतं की शिक्षकीय पेशामध्ये असलेले भोसले गुरुजी यांना एवढा राग क्रोध का यावा? हा राग आला तो प्रतिष्ठेपायी, हा राग आला अहंकारेपायी, हा राग आला माझं लेकरू मी पाहिलेल्या स्वप्नामध्येच असलं पाहिजे, म्हणजे मला डॉक्टर होता आलं नाही म्हणून माझ्या लेकराने डॉक्टर झालं पाहिजे, या भूमिकेतनं साधनाचा इथं अंत झाला हे आपल्याला ठामपणे सांगता येतं. परंतु हे असं चालू नये. खरं तर कुठल्याही लेकराला त्याचं भवितव्य घडवण्याचा, त्याचं भविष्य पाहण्याचा आणि त्याचं भविष्य पूर्ण करण्याचा पूर्ण अधिकार आहे. हा हे नक्कीच आहे की त्याच्या स्वप्नाला भक्कमपणे आई आणि वडिलांनी आधार दिला तर ते लेकरू ते स्वप्न परिपूर्तीकडे जातं. आणि सगळेच सांगतात की प्रत्येकाने आवडीच्या क्षेत्रात काम केलं पाहिजे. पण आज जर आपण बघितलं, डॉक्टर इंजिनियर या नावाखाली अनेक कळ्या उमलण्याच्या अगोदर चिरडल्या जात आहेत. अनेक विद्यार्थी भारताचा एक सक्षम नागरिक होण्या अगोदरच कमजोर होतो आहे, संपत आहे, वाईट मार्गाला जाऊन स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करतो आहे, चुकीचा मार्ग निवडतो आहे. यावर पालकांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे, यावर इथल्या व्यवस्थेने सुद्धा गांभीर्याने विचार केला पाहिजे. हेच आम्हाला साधनाचं प्रकरण सांगतं. ऐंशी टक्क्याच्या वर मार्क्स घेणारं हे लेकरू नक्कीच भविष्यामध्ये डॉक्टरही झालं असतं. म्हणजे एक छोट्याशा चाचणीमध्ये मार्क्स कमी पडावेत म्हणजे काय स्वप्न संपलं का? म्हणजे काय आयुष्य संपलं का? म्हणजे फक्त अपयश आणि अपयशच आहे का? एकीकडे आपणच अपयश हे यशाची पहिली पायरी म्हणतो, मग धोंडीराम भोसले या शिक्षकांनी ही पहिली पायरी का समजली नाही? दुसऱ्या पायरीवरच अपयश येण्यापूर्वीच साधनाचा अंत का झाला? या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपण निश्चितच पाहू शकतो, इतिहासातले असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी डॉक्टर्स, इंजिनियर्सपेक्षाही आपल्या आवडीच्या क्षेत्रात काम करून सर्वोच्च कामगिरी केली. या देशाला डॉक्टर जेवढा महत्वाचा आहे, या देशाला इंजिनियर जेवढा महत्वाचा आहे, तेवढाच या देशाला शिक्षक महत्वाचा आहे, तेवढाच या देशाला बळीराजा महत्वाचा आहे, तेवढ्याच या देशाला देशाचं रक्षण करण्यासाठी सैनिक महत्वाचा आहे. या देशामधला प्रत्येक व्यक्ती हा जर सुसंस्कृत असेल तर तो या देशाचा खरा सक्षम असा नागरिक असणार आहे आणि तो या देशाचा महत्वाचा घटक असणार आहे. आणि म्हणून प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला जवळ घेतलं पाहिजे, त्याची मनोभूमिका समजून घेतली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा निश्चित सांगणं आहे की तुम्हाला कोणतं क्षेत्र आवडीचं वाटतं ते क्षेत्र आपण किमान दोघांपाशी तरी व्यक्त केलं पाहिजे. एक आपल्याला जे शिक्षक शिकवतात त्या शिक्षकापाशी आणि दुसरं आपल्या आईवडिलापाशी. या दोन घटकापाशी जर आपण आवडीचं क्षेत्र व्यक्त केलं आणि या दोन घटकांनी जर या विद्यार्थ्याला तसा पाठिंबा दिला तर ते विद्यार्थी निश्चितच त्या क्षेत्रापर्यंत जाऊ शकतो. अहो, ए पी जे अब्दुल कलाम यांना सैनिक व्हायचं होतं, पण त्यांची उंची कमी पडली म्हणून ते सैनिक झाले नाहीत. म्हणून ते संपले का? ते नंतर थोर शास्त्रज्ञ झाले, मिसाईल मॅन झाले, नवे नवे या भारताचे राष्ट्रपती झाले आणि तीनही सैनिक दलाचे प्रमुख झाले. अण्णा हजारेचं उदाहरण आपण घेऊ शकतो. दहावी पास झाल्यानंतर, सैनिकी झाल्यानंतर एक थोर समाजसुधारक झाले आणि एक देशामध्ये त्यांनी आपलं तत्वज्ञान जाऊन मांडलं. रवींद्रनाथ टागोर सातवीला दोन वेळेस नापास आहेत, दहावीला नापास आहेत. त्यांनी गीतांजली नावाचा ग्रंथ लिहिला, ज्याला साहित्यातला जगातला सर्वोच्च नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. सचिन तेंडुलकर नावाचा व्यक्ती दहावीला नापास होतो, परंतु तो क्रिकेटचा देव समजला जातो, विश्वविख्यात क्रिकेटर झालेला आहे. किती उदाहरणं द्यायचे? धीरूभाई अंबानी स्वतः पेट्रोल पंपावर काम करतात, सायकलवर कपडा कपडे विकून व्यवसाय करून ते जगातले एक नंबरचे श्रीमंत माणूस होतात. म्हणजे आपण आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम केलं तर प्रसिद्धी तर मिळतेच, पण प्रति प्रसिद्धीसोबत मिळतं ते समाधान आणि मिळतो तो पैसा. म्हणून विद्यार्थ्यांचं करिअर हे आवडीच्या क्षेत्रामध्ये जाणं नित्यंत गरजेचं आहे. त्याला श्रम करू द्या, त्याला कष्ट करू द्या, त्याला संयम, शिस्त ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये उतरून करू द्या. म्हणून पालकांनी आपल्या पाल्याला अतिशय व्यवस्थितरित्या हाताळलं पाहिजे. भविष्यात कधी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये साधना भोसलेसारखा दुर्दैवी अंत कोण्या साधनाच्या वाटेला येऊ नये, कोण्या विद्यार्थिनीच्या वाटेला येऊ नये. आणि या प्रकरणातून आपल्याला हेच बोध घ्यायचा आहे. तो बोध आपण नक्कीच घ्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो.